तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, नांदेड जिल्ह्याच्या पीक विमा वाटपाच्या संदर्भात असा महत्त्वाचा असं त्या संदर्भात आपण एक महत्त्वाचा असं अपडेट इथं घेणार आहोत. त्याच बाबतीत आपला हा व्हिडिओ आजचा होणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, खरीप दोन हजार चोवीस मध्ये सर्वात जास्त आणि मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्त जिल्हा आणि आणि सर्वात जास्त पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये असलेला जिल्हा म्हणजे नांदेड जिल्हा. मित्रांनो, नांदेड जिल्ह्याच्या जवळजवळ सर्वच तालुक्यांमध्ये एकूण त्र्याण्णव महसूल मंडळांच्या अंतर्गत अधिसूचना तिथं काढण्यात आल्या होत्या. आपण यापूर्वी या संदर्भात अपडेट घेतलेले आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये अधिसूचना काढून की पंचवीस टक्के पीक विम्यासाठी अधिसूचना काढून जिल्हाधिकाऱ्यांच्या अंतर्गत आदेश देण्यात आले होते. परंतु सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, आता तर एप्रिल पण इथं संपत आलेला आहे आणि तरी सुद्धा पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून अग्रिम किंवा कुठलाही पीक विमा इथं शेतकऱ्यांना इथं वाटप केला गेला नव्हता. मात्र राज्यामध्ये जेव्हा पूर्ण पीक विम्यांचं कॅल्क्युलेशन इथं झालेलं होतं आणि त्यामध्ये नांदेड जिल्ह्याचं कॅल्क्युलेशन सुद्धा पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आले होते आणि याच्यामध्ये साधारणपणे दोनशे पंचेचाळीस ते दोनशे पन्नास कोटी रुपयाची रक्कम तर वाटप करण्यात येईल अशी कंपन्यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली होती. तर या अग्रिम पीक विम्याचं वाटप इथंच झालेलं होतं. थोड्याशा प्रमाणात इथं काही शेतकऱ्यांना ते देण्यात आलेलं होतं. परंतु हे जी काय अग्रिमची जी काय रक्कम होती तर ती जी काय शेतकऱ्यांना येणार होती तर ती अतिशय तुकडीशीर प्रमाणात इथं देण्यात आलेली होती आणि त्याच्यामुळे इथं ऑब्जेक्शन घेण्याचे सुद्धा काही प्रक्रिया इथं दिसून आलेल्या होत्या. मित्रांनो, याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसूल मंडळांच्या व्यतिरिक्त सुद्धा आणि बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून बऱ्याच साऱ्या मोठ्या प्रमाणात इथं वैयक्तिक क्लेम सुद्धा इथं करण्यात आलेले होते आणि ज्या शेतकऱ्यांनी इथं वैयक्तिक क्लेम केलेले होते अशा शेतकऱ्यांसाठी पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून कॅल्क्युलेशन व्यवस्थित करून त्यांच्यासाठी एकशे दोन कोटी रुपयाची रक्कम इथं मंजूर करण्यात आलेली होती. परंतु अद्याप ती रक्कम सुद्धा इथं शेतकऱ्यांना इथं वाटप करण्यात आलेली नव्हती. आणि आता अखेरीस ही जी काय वैयक्तिक क्लेम आहे आणि जे काय अग्रिमचा पीक विमा आहे तर यासाठी पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून हालचाली सुरू करण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये जो काय प्रतिकूल परिस्थितीचा जो काय अर्थात अग्रिमचा जो काय पीक विमा आहे तर या पीक विम्याचे जी काय प्रक्रिया आहे तर ती पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून या आठवड्यामध्ये इथं चालू करण्याची शक्यता आहे आणि ज्याच्यामध्ये जवळपास इथं नऊ लाख पन्नास हजार शेतकरी इथं या अग्रिम पीक विम्यासाठी इथं पात्र असणार आहेत. आणि हे जे काय त्र्याण्णव महसूल मंडळाच्या अंतर्गत जे काय पीक विमा आहे जवळजवळ प्रत्येक शेतकऱ्याला इथं हा जो पंचवीस टक्केचा पीक विमा आहे तर तो इथं मिळणार आहे. मात्र याचं जे काय कॅल्क्युलेशन असणार आहे याच्या कॅल्क्युलेशनच्या अंतर्गत जे काय रक्कम इथं असणार आहे तर ती मात्र इथं ती कमी असणार आहे आणि याच्यामुळेच इथं मोठ्या प्रमाणात इथं आक्षेप नोंदवण्याचे प्रकरण इथं सुद्धा दिसून येणार आहेत. आपण इथं आशा करू शकतो की इथं या रक्कममध्ये इथं वाढ व्हावी आणि याच्यानंतर जे काय इथं अग्रिमचा पीक विमा असेल किंवा मग येणारे जे काय इथं वैयक्तिक दावे असतील आणि याच्या व्यतिरिक्त आपण नांदेड जिल्ह्याचे जे काय पूर्वीपासून इथं या काही भागांचे अपडेट्स इथं घेत आहोत, जसे की आपण हिंगोली, परभणी, संभाजीनगर किंवा मग धाराशिव, यवतमाळ, वर्धा किंवा मग बुलढाणा, अकोला, तर हे जिल्हे जसे बाधित झालेले आहेत त्या जिल्ह्यांपेक्षा इथं नांदेड जिल्हा सर्वात जास्त इथं बाधित झालेला होता आणि त्याच्याचमुळे इथं नांदेड जिल्ह्यासाठी यील्ड बेसचा जो काय पीक विमा आहे तर तो इथं बसू शकतो. आणि मग जर का या भागांमध्ये या महसूल मंडळांना जर का यील्ड बेसचा पीक विमा इथं मिळाला तर तिथल्या शेतकऱ्यांना अधिकचा पीक विमा हा मिळू शकतो. परंतु हे तूर्तस्तरीय अपडेट आहे ज्याच्यामध्ये जवळपास इथं दोनशे पन्नास कोटी रुपयाची रक्कम, तर ही रक्कम इथं अग्रिमच्या स्वरूपामध्ये इथं वाटली जाऊ शकते आणि याच्यानंतर एकशे दोन कोटी रुपयाची रक्कम ही व्यक्ती क्लेम दाव्याच्या अंतर्गत इथं वाटली जाऊ शकते. आपण इथं आशा करूया की यामध्ये यील्ड बेसचा सुद्धा पीक विमा यामध्ये मंजूर होईल आणि या आठवड्यामध्ये हे जे काय दोन्ही दावे आहेत, जे दोन्ही काय प्रकारचे जे काय पीक विमा आहेत तर ते वाटप केले जातील आणि याच्या संदर्भात जे काय नवनवीन प्रकारचे अपडेट्स इथे येतील त्या प्रकारचे अपडेट्स आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट्स आपण शेतकऱ्यांसाठी इथं घेऊन येत असतो. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे मित्रांनो त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.